जाताना कोणत्या कंपनीचा रेझर घ्यावा हो, कोणत्या कंपनीची क्रीम घ्यावी, चालतंय का? रेझर न्यावा, क्रीम न्यावी, ब्रश न्यावा, तिथं आव नाही. तपश्चर्या करणाऱ्यानं केश वपन करायचे नसतात नाही, हा त्या पाठीमागा असणारा नियम आहे. अहो नुसती दाढीच करायची का? हा नाही, दाढीही करायची नाही, डोक्यावरचे केस कापायचे नाहीत, याही पुढे जाऊन हातापायाची नख तीही कापायची नाहीत, आणि सगळ्यात महत्वाचं दात सुद्धा त्या ठिकाणी घासायचे नाहीत बरं का. हे तपश्चर्या करणाऱ्यासाठीचे नियम आहेत. मस्तकी न करावे वपन, न करावे श्मश्रुकर्मदान, न करावे लोमनख छेदन, दंतधावन न करावे. अरे बाबा, शरीरावरचे असणारे केस ते कापायचे नाहीत, आणखीन हातापायाची नख ती कापायची नाहीत, दात घासायचे असतील तर त्याला देखील त्या ठिकाणी बंधन. अशी जर बंधन त्या तपस्व्याला असतील तर काय अवस्था त्या तपस्व्याची होत असेल हो? वर्णन येतं पहा. एक एक जाटाळ ग्याथाळ, एक ते नखदारी ढिसाळ, एक महाहटी विशाळ, एक ते पिसाळ मत्त मुद्रा. काय अवस्था होते? डोक्याचे शरीरावरचे केस कापायचे नाही, ठीक आहे. आता आम्ही ठरवलंय केसच कापायचे नाही, आता आम्ही ठरवलंय म्हणून ती केस काही वाढायची थांबणार आहेत का नाही, ती वाढतच त्या ठिकाणी राहणार आहे. आता ही वाढणारी असणारी केस त्यांची जर आम्ही निगा राखली तर योग्य स्वरूपामध्ये ते त्या ठिकाणी राहतात. म्हणजे त्या केसांना तेल लावणं, कंगव्यानं विंचरणं, हा एक 4-8 दिवसाला शिके काही असेल, शॅम्पू असेल, त्यांनी ती डोकी ती केस धुणं, तर ती केस चांगली त्या ठिकाणी राहतात. आता या केसांची निगा जर आम्ही राखली नाही, काय परिणाम त्याचे होतात? तो ती केस चिकट होऊन जातात, एकमेकांना चिटकायला सुरू होतात आणि त्याच्या जटा त्या ठिकाणी निर्माण होतात. आता पहा, मोकळे असणारे केस कितीही वाढले तरी तुमच्या आमच्या सारख्याला त्याचं ओझं होत नाही. हा, परंतु त्याच केसांचं जर जटेमध्ये रूपांतर झालं तर ते एकमेकांना चिटकल्या कारणानं एक प्रकारचं जडत्व त्या केसांना प्राप्त होतं. ती जटा पाठीमागच्या बाजूला असतात आणि त्या मुळांना तट द्यायला सुरुवात करतात बरं का. जसा जशा त्या जटा वाढतात तशी तशी त्या केसांच्या मुळांना काय होते, ओढ बसायला सुरुवात होते. म्हणजे त्या असणाऱ्या यातना सहन करत करत त्या ठिकाणी काय करावं लागतं हो, तपश्चर्या करावी लागते. एक जात्याळ गाठ्याळ, एक ते नखदारी ढिसाळ. हातापायाची नख सुद्धा कापायची नाही, त्याला देखील बंधन. आता पहा, तुमच्या आमच्याकडून देखील नख कापण्याला उशीर होतोच कधीतरी, ती वाढतात. आता ती वाढलेली असणारी नख पहा तुम्ही, आम्ही काम धंदा करणारी माणसं, समजा आता कोणीतरी शेतामध्ये गेलाय, कुठंतरी गेलाय आणि काहीतरी काम करू लागला, ती वाढलेली नखं त्या कामामध्ये तुटून पडतात बरं, जाणवत सुद्धा नाही आपल्याला बऱ्याचदा ती नख तुटलेलं. परंतु आता हा तपस्वी वनामध्ये गेलाय, घरादाराचा त्याग त्यानं केलेला आहे, काय त्याला काम आहे तिथं जायचं, आसन घालून तपश्चर्याच त्याला त्या ठिकाणी करत बसायची आहे. म्हणजे ती वाढलेली नखं तुटायचाही प्रश्न त्या ठिकाणी नाही, ती नखं वाढतच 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 जातात. त्या नखांच्या चुंबडीच्या चुंबडी वळलेला तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे त्या नखांचा असणार ओझा हातापायाला त्या यातना त्या ठिकाणी सहन करायच्या आणि तपश्चर्या करायची बरं का. एक जाताळ घाट्याळ, एक ते नखदारी ढिसाळ, एक महाहटी विशाळ, एक ते पिसाळ मत्त मुद्रा. काय अवस्था, तपश्चर्या करायला गेलेला तरी एका नमुन्याचा आहे का हो? जेवढ्या काही यातना या शरीराला देता येतील तेवढ्या यातना देणारेही काही महाभाग दिसतात बरं का. पहा, पंचाग्नी नावाचं एक साधन, याच्यामध्ये काय करावं लागतं, शरीराच्या चार कोपऱ्यांना अग्निकुंड प्रज्वलित करायचा आणि त्याच्यामध्ये जाऊन बसायचं. माध्यानीचा सूर्य तो पाचवा अग्नी तो डोक्यावरती घ्यायचा आणि तपश्चर्या त्या ठिकाणी करायची. आता जो काही अग्निकुंड शरीराच्या भोवताली प्रज्वलित केलेला आहे त्या अग्नीच्या ज्वाळांची उंची नेमकी किती असायला पाहिजे. आता अग्निकुंड प्रज्वलित करायला आम्हाला सांगितलंय, पण चिमणीची वात जेवढी असते तेवढा अग्नी त्या चारी कुंडात चालला तर चालतंय का? हा नाही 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 बरं का. हा तुम्ही आपली ती चिमणीची जशी ज्योत असते तेवढाच असणारा अग्नी त्या ठिकाणी प्रज्वलित कराल आणि तपश्चर्या कराल नाही. मग त्या अग्निकुंडामधील ज्वाळांची उंची नेमकी किती असावी? हा तर त्या साधकाच्या मस्तका एवढी त्या अग्निकुंडातल्या ज्वाळांची असणारी उंची असावी. म्हणजे शरीराच्या चारही कोपऱ्यांना चार अग्निकुंड आणि त्याच्यामध्ये जाऊन बसून डोक्यावरचा सूर्य तो पाचवा अग्नी गुदगुल्या होत असतील नाही का अशा ठिकाणी तपश्चर्या करताना. महाराज म्हणतात अरे बाबा अशी ही तपश्चर्या असणारी आहे, परिणाम लागे जीवानाश करणे बहु, एक महाहाटी विशाळ एक ते पिसाळ मत्त मुद्रा. तपश्चर्या करणं हे सोपं नव्हे, अत्यंतिक वेदना क्लेश शरीराला त्या ठिकाणी सहन कराव्या लागतात. खायचं प्यायचं असेल तर त्याला देखील बंधन आपण पाहिलं. आता तुम्ही आम्ही वारीला येतो नाही का, 18 दिवसाची वारी आहे, चिवड्याची 18 पाकिटं आमच्या पिशवीत तयार असतात, लाडवाची 18 पाकिटं, करंजी, चकली, जेवढे काही खाद्यपदार्थ असतात त्या सगळ्यांचे 18चे 18, रोज एका पदार्थाचं एक एक पाकिट काढायचं आणि आपल्या शबनम पिशवीमध्ये घालायचं आणि चालायला सुरुवात करायची नाही का. हे कशाचं लक्षण? वारी करणाऱ्याचं लक्षण, तुमचं आमचं बरं का.
मग आता हा तर तपश्चर्या करायला चाललाय, आता कधी घरात परत जायचं काय माहिती. तुम्ही आम्ही 18 दिवसांनी परत जाणार आहे तरी सुद्धा एवढं सगळं बरोबर घेऊन येतोय. आता हा तपश्चर्या करायला आलेला कधी जाणार आहे? अहो त्यानं किती आणावं काय काय आणावं, काहीच आणून त्या ठिकाणी चालत नाही. तपश्चर्या करायची असेल तर केवळ फळच त्या ठिकाणी भक्षण करावे लागतात. एक फळहारी निरहारी, एक ते नग्न ब्रह्मचारी, एक ते कडकपाट शिकरी गिरी कंदरी घाले. काय करावं लागतं हो? फळच खाऊन त्या ठिकाणी तपश्चर्या करावी लागते. मग आता ही फळं जर खायची झाली, किती खावी, केव्हा खावी, याला देखील बंधन आहे बरं. म्हणजे पहा, आता आम्ही चाललोय रस्त्यानं, फळांनी लडबडलेलं एखादं झाड आमच्या दृष्टीस पडावं, वा वा वा, सुंदर सुमधुर असणारी फळं लागलेली आहे. मग झाडावरती चढलोय, तोडली आहेत फळं, मनसोक्त त्यांचं भक्षण केलंय. एवढं स्वातंत्र्य त्या साधकास तपस्व्यास त्या ठिकाणी आहे का हो? नाही बरं का. झाडाची फळं तोडण्याचा अधिकार त्या तपस्व्यास त्या ठिकाणी असत नाही का हो? अहो ते झाड तुम्ही लावलंय का? नाही. त्या झाडास पाणी घातलंय का? नाही. अहो जनावरांपासून त्याचं रक्षण व्हावं याच्याकरिता कुंपण वगैरे तुम्ही त्यास घातलंय का? नाही. रोग निवारार्थ कुठले एखादं कीटकनाशक त्याच्यावरती मारले का? काही केलेलं नाही. मग असं असताना त्या झाडाची फळं तोडण्याचा अधिकार त्या साधकास त्या ठिकाणी असत नाही. निसर्गता जी काही फळं खाली पडून तुटून पडलेली आहे तेवढीच त्या ठिकाणी भक्षण करायची. झाडाच्या फळांना हात त्या ठिकाणी लावायचा नाही. बरं ठीक आहे, जी काही फळं खाली तुटून पडली आहेत तेवढीच आम्ही भक्षण करू. आज आमचं पोट भरलेलं आहे, उद्या करता होतील म्हणजे टोपलीवर आम्ही सांभाळून ठेवली आहे, चालतंय का? तेही त्या ठिकाणी चालत नाही. तपश्चर्या करणाऱ्यांना वस्तूचा संग्रह करायचा नसतो. फळं शिल्लक राहिली तरी त्यांचा त्या ठिकाणी त्याग करायचा. उद्या जेव्हा केव्हा भूक लागेल तेव्हा पुन्हा असणारी ती फळं शोधायची आणि भूक त्या ठिकाणी भागवायची बरं का. वर्णन येतं, पूर्व दिवशी फळे आणली, अपर दिवशी जरी उरली ती अवश्य पाहिजे त्यागिली, नाही बोलिली आहारार्थ. आहारामध्ये त्या फळांचा त्या ठिकाणी समावेश करायचा नाही. एक फळहारी निरहारी. ठीक, झाडाची तुटून पडलेली फळं आम्ही खाऊ. समजा एखाद्या दिवशी आम्हाला फळं मिळालीच नाही, मग अशा वेळेला काय करावं? फळं आम्हाला उपलब्ध होत नाहीये, मग अशा वेळेला काय खावं, कशाच्या साहाय्यानं भूक भागवावी? तर झाडाचा पाला तो भक्षण करावा आणि तपश्चर्या त्या ठिकाणी करावी बरं का. महाराज वर्णन करतात.
पाहुनिया झाडे ओर बाडोनी पाला, पाहुनिया झाडे ओर बाडोनी पाला. पाहुनिया झाडे ओर बाडोनी पाला, पाहुनिया झाडे ओर बाडोनी पाला. खाऊनी विठ्ठला आळवावे, खाऊनी विठ्ठला आळवावे. पाहुनिया झाडे ओर बाडोनी पाला, पाहुनिया झाडे ओर बाडोनी पाला. पाहुनिया झाडे ओर बाडोनी पाला, खाऊनी विठ्ठला आळवावे, खाऊनी विठ्ठला आळवावे.
पाहोनिया झाडे ओरबाडोनी पाला खाऊनी विठ्ठला आळवावे. फळं जर मिळाली नाही तर काय करावं हो? तर झाडाचा पाला भक्षण करावा आणि तपश्चर्या त्या ठिकाणी करावी. ठीक, समजा झाड पाला देखील आम्हाला मिळाला नाही, फळं तर मिळालीच नाहीत आणि झाडपाला तोही मिळाला नाही. पहा, वर्षातले काही दिवस असे असतात की झाडांना त्या ठिकाणी पानच शिल्लक राहिलेलं नसतं. खाण्यायोग्य जर आम्हाला झाडपाला मिळालाच नाही तर आम्ही काय करावं? तर पाणी प्यावं, भूक भागवावी आणि तपश्चर्या त्या ठिकाणी करावी. समजा पाणी देखील मिळालं नाही, दुष्काळच पडलाय समजा, झाडाला फळही नाही पानही नाही, नद्या विहिरी तलाव सगळं कोरडं पडलंय. मग अशा वेळेला काय खावं काय प्यावं? ज्ञानोबराने सांगितलंय मग काय खावं काय प्यावं ते नाही का. तहानिया तहानची पियावी, भुकेलिया भूकची खावी, अहोरात्र वावी मवावा वारा. म्हणजे निराहारी राहावं आणि तपश्चर्या त्या ठिकाणी करावी. एक फळहारी निराहारी, फळं खाऊन गुजराण करावी, नाही मिळालं तर निराहारी राहावं आणि तपश्चर्या त्या ठिकाणी करावी. एक फळहारी निराहारी, एक ते नग्न ब्रह्मचारी. कपडे तर घालायचेच नाही, ओलकल घालायचे, एकेकाला त्याचाही कंटाळा नाही का. नागवत फिरत बसले सगळीकडे तपश्चर्या करत, तशीही बघायला मिळतात. एक फळहारी निराहारी, एक ते नग्न ब्रह्मचारी, एक ते कडकपाट शिखरी गिरी कंदरी घाले. काही साधक असे आहेत की दुर्गम असणाऱ्या कडे कपाऱ्यांमध्ये जाऊन तपश्चर्या त्या ठिकाणी करतात. मग आता दुर्गम ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येक ऋतूमध्ये असणारी परिस्थिती त्या ठिकाणी भिन्न आहे. उन्हाळा आला त्यावेळेसचा असणारा हवामान वेगळं, पावसाळा आला त्यावेळेसची असणारी सगळी परिस्थिती वेगळी, हिवाळा आला त्यावेळेसची येणारे शरीराला अनुभव वेगवेगळे. मग अशा दुर्गम ठिकाणी गेल्यानंतर या शरीराचा त्या निसर्गाच्या हवामानापासून जर आम्हाला बचाव करायचा असेल तर कशाच्या सहाय्याने आम्ही या शरीराला राखावं, काय करावं? उन्हाळा असेल तर आम्ही आसरा नेमका घ्यावा कुठं? पावसाळा असेल तर त्या पावसांपासून आम्ही आमचं संरक्षण कशानं करावं? हिवाळा असेल वा थंडी वाजू लागली आहे तर काय आम्ही पांघरावं हो? तर ज्ञानोबारायांनी त्याचंही उत्तर देऊन ठेवले नाही का. काय करा, शीत वेढावे उष्ण पांघुरावे, वृष्टीची असावे घरांतू. अहो थंडी वाजू लागली ना तुम्हाला तर ती वाजणारी थंडी स्वतःच्या शरीराभोवती वेढून घ्या आणि थंडीमध्ये तपश्चर्या करा. ऊन लागतंय, ऊनच पांघरा, त्याच छत करा आणि तपश्चर्या करत बसा. पाऊस पडतोय, त्या जलधारा ज्या आहेत ना पावसाच्या, त्याचंच असणारं घर बांधा आणि त्याच्यामध्ये तपश्चर्या करा. म्हणजे आहे त्या परिस्थितीमध्ये, आहे त्या हवामानाला तोंड देत त्या ठिकाणी तपश्चर्या करावी लागते. महाराज म्हणतात हे तपश्चर्याचं असणारे जे काय माध्यम आहे ते सोपं आहे का, सुलभ आहे का? नाही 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 नाही. आत्यंतिक वेदना त्या साधकाच्या शरीराला त्या ठिकाणी होतात आणि त्याचा परिणाम काय होतो? लागे जीवानाश करणे बहु. अहो शरीराचा नाश त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. आता एवढं सगळं वर्णन जरी आमच्या कानावरती पडलेलं असलं तरी अजून आम्हाला तपश्चर्या करायचीच आहे. महाराज म्हणतात ठीक आहे, करायचे तर करा, पण एक गोष्ट जरा ध्यानात ठेवा बरं. तपश्चर्या करायची ना तर त्याच्याकरता आवश्यक काय? इंद्रियांचं दमन आवश्यक आहे बरं. हा, तपश्चर्या करायची म्हटलं की इंद्रियांचं दमन त्या ठिकाणी करावं लागतं. आणि इंद्रियांचं दमन तुम्ही आम्ही करायला गेलो की त्या इंद्रियांचा असणारा राजा तो काय गप्प बसतो का मग? नाही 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 नाही. हा, यांचं दमन करतोस होय? अहो त्या इंद्रियांचं दमन झालं, त्या इंद्रियांच्या राजाचा अवतारच त्या ठिकाणी संपला नाही का? आता स्वतःचं अस्तित्व राखायचं आहे, मग हा इंद्रियांचा असणारा राजा काय करतो? त्या इंद्रियांना हाताशी धरतो. इतक्या दिवस त्यांना हुकूम सोडणारा त्यांना जर आता गोंद धरायला लागतो, प्रेमानं बोलायला लागतो. अरे माझ्यामुळंच तुम्ही आणि तुमच्यामुळंच मी आहे, असू द्या मागं झालं ते काय, आता आपण काय करूया, युती करूया, हा आघाडी करूया, नाही तेवढ्यानं भागत महायुती करू, हा अजून कुठली मोठी असणारी ती आघाडी करू, नाही का? हा काय करतो हे मन, हा इंद्रियांना हाताशी धरतं, काम क्रोधादी विकार त्या साधकाच्या अंतकरणामध्ये निर्माण करून तपश्चर्या काय करतो हो, नष्ट करून टाकतं, भ्रष्ट करून टाकतं. महाराज वर्णन करतात, तपासिते मन, तपासिते मन, करू पाहे घात, करू पाहे घात. तपासिते मन, तपासिते मन, करू पाहे घात, करू पाहे घात. धरणी सांगात धरोनी सांगात इंद्रियांचा. तपासिते मन करू पाहे घात, धरोनी सांगात इंद्रियांचा, धरोनी सांगात इंद्रियांचा. तपासिते मन करू पाहे घात, धरवनी सांगात इंद्रियांचा. मन काय करत हो, इंद्रियांना हाताशी धरत, काम क्रोधादी विकार जागृत करून तपश्चर्या नष्ट करून टाकतं, भ्रष्ट करून टाकतं. उदाहरण जर सांगायचं तर झालं, गौतम ऋषी आपली पत्नी अहिल्या हिच्या समवेत वनामध्ये राहावं, तपश्चर्या वगैरे करावी. गौतम ऋषींची पत्नी असणारी अहिल्या ही वास्तविक ब्रह्मकन्या बरं का, हा ब्रह्मदेवाची असणारी मुलगी. उपवर झाल्यानंतर ब्रह्मदेवानं तिचं स्वयंवर आयोजित केलं. देवाधिक असणारी मंडळी स्वयंवराला गेली. त्या प्रकारे आमचे हे गौतम ऋषी देखील स्वयंवराला गेले. तिथं गेल्यानंतर स्वयंवराचा असणारा पण कानी पडला. काय, सर्वप्रथम जो पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्याच्याशी अहिल्याचा विवाह लावून देण्यात येईल. त्याबरोबर सगळी मंडळी ही पृथ्वी प्रदक्षिणाला बाहेर पडली. गौतम ऋषी देखील बाहेर पडले. प्रदक्षिणा करता करता एके ठिकाणी आमच्या गौतम ऋषींना एक दृश्य दिसलं. एक गाय प्रसवताना दिसली. आता झालं असं होतं, त्या वासराचं फक्त तोंड त्या योनीमधून बाहेर आलेलं होतं, म्हणजे पाय नाही, शरीराचा दुसरा कुठलाही भाग बाहेर नाही, फक्त तोंडच बाहेर आलेलं. हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर गौतम ऋषींनी तर्कशास्त्र लावलं बरं. म्हणजे म्हटले आता ही दोन तोंडाची गाय झाली नाही का, त्या वासराच्या शरीराचा कोणताही भाग बाहेर नाही, फक्त तोंडच बाहेर आहे. गाईचं स्वतःचं असणारं तोंड, पाठीमागं वासराचं असणारं तोंड, ही दोन तोंडाची गाय. आणि अशा गाईला प्रदक्षिणा केली असता त्याचं असणारं फल पृथ्वी प्रदक्षिणा इतकं. एक तिथं 10 प्रदक्षिणा मारल्यानं आले ब्रह्मलोकामध्ये. हा घडला प्रसंग सगळा ब्रह्मदेवाला सांगितला. ब्रह्मदेवाला देखील पटलं, ते गौतम ऋषीचं बोलणं पटलं. अहिल्ये समवेत लग्न लावून दिलं. लग्न सोहळा पार पडला. इतक्यात इंद्रदेव आमचे धापा टाकत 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 आलेच त्या ठिकाणी.
पाहतात काय, लग्न तर लागले लागले. त्या ब्रह्मदेवाला म्हणाला, देवा अहो तुम्हाला त्या गौतम ऋषी समवेत जर अहिल्याचा विवाह करायचा होता, एवढा घाट स्वयंवराचा घातला कशा करता? का आम्ही काय मागं लागलो होतो का तुमच्या? टाकायचं हे करून. अरे ब्रह्मदेवानं काय केलं, मग घडला सगळा प्रसंग त्या इंद्रदेवाला देखील सांगितला. आता ब्रह्मदेवाला जिथं हे सगळं पटलंय तिथं आता आपली काय सत्ता? इंद्रदेव शांत बसले. हा, परंतु मनोमन ठरवलं एक ना एक दिवस त्या अहिल्याचा भोग घेतल्याशिवाय राहणार नाही. संधीची वाट बघत होते, संधी मिळाली. आपला कार्यभाग साध्य केल्यानंतर आपल्या मूळ स्वरूपामध्ये इंद्रदेव अहिल्ये पुढे आले. आता एकदम समोर त्या इंद्रदेवाला पाहिल्यानंतर त्या अहिल्याला देखील काही कळेना, पण घडला प्रकार लक्षात आला. इंद्राला दूषण देऊ लागले. इंद्रा, अत्यंत नीच कृत्य, घाणेरडं कृत्य तू केलेलं आहे, तू क्षमेस पात्र नाही, परंतु ऋषी येण्याच्या अगोदर आश्रमामधून निघून जा. ऋषींनी जर तुला या ठिकाणी पाहिलं तर निश्चित काहीतरी अनर्थ घडेल, लवकरात लवकर तू या ठिकाणाहून निघून जा. आता त्या अहिल्यानं लवकरात लवकर निघून जा असं म्हणायला आणि गौतम ऋषींनी कुटीच्या बाहेर उभारून हे वाक्य ऐकायला गाठ पडली. दार उघडून आत आले, पाहतो तर काय, हा इंद्रदेव अहिल्या समोर दिसली. काय समजायचं ते समजले. अंतकरणामध्ये क्रोध उत्पन्न झाला आणि त्या क्रोधाच्या भरामध्ये शाप देऊन मोकळे झाले. इंद्राला शाप दिला, हजारो भग तुझ्या शरीराला पडतील, दुर्गंधी वाहेल त्याच्यामधून, कुणीही तुला जवळ करणार नाही. आणि स्वतःची असणारी बायको अहिल्या हा तिला दगड करून टाकलं, शिळा करून टाकलं. क्षणभर असणारा क्रोध अंतकरणामध्ये उत्पन्न झाला आणि शाप देऊन आमचे गौतम ऋषी त्या ठिकाणी. गौतम ऋषी कुणीतरी सामान्य ऋषी होते म्हणून त्यांना तो क्रोध आवरता आला नाही, असा जर तुम्ही समज करून घेत असाल तर पहा त्या गौतम ऋषींचा असणारा अधिकार काय. दुष्काळ पडलेला होता, ते ऋषी तपस्वी उपाशी मरू लागलेले होते. मग गौतम ऋषींनी काय करावं, सकाळी उठावं आणि साळ पेरत निघावं. साळ भात तो पेरायला घ्यावा आणि पेरत निघावं. कुठपर्यंत? दुपारी 12 वाजेपर्यंत. एकदा का सूर्य माध्यान्हाला आला की तिथून पुन्हा माघारी फिरावं. एवढं तपसामर्थ्य, तपोबल आमच्या या गौतम ऋषीच्या अंगी होतं. सकाळी पेरलेली साळ उगवायची, पक्व देखील व्हायची. हा, दुपारनंतर ती साळ कापत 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 आमच्या गौतम ऋषींनी यावं. संध्याकाळी त्या साळीचा भात शिजवावा आणि त्या तपस्व्यांना, ऋषी लोकांना तो खाऊ घालावा. एवढा अधिकार असणारे आमचे हे गौतम ऋषी कबुली जबाब देतात. अरे बाबा, एवढा अधिकार संपन्न असणारा मी असून सुद्धा मला देखील या क्रोधावरती विजय मिळवता आला नाही. गौतम ऋषींनी स्वतः कबुली जबाब दिलाय. पहा, म्या गौतमे माध्यान्ह काळी नित्य पिकून या साळी मुनी जगविले दुष्काळी तो मी तत्वता नाडिलो क्रोधे. अरे बाबा, मी एवढा तपस्वी असणारा असून देखील मला या क्रोधावरती विजय मिळवता आला नाही. अहो, हे तपश्चर्या माध्यमच असं आहे. ज्ञानोबारायांनी देखील या तपश्चर्येबद्दल सांगताना एके ठिकाणी सांगितले बरं का. ही तपश्चर्या म्हणजे कसं आहे, एखाद्या निसरड्या कड्यावरती उभा राहण्यासारखं आहे बरं. पर्वताचा एखादा कडा असावा, कशाला तरी धरावं असं कोणतंही साधन जवळ नाही, निसरडा असणारा कडा, त्याच्यावरती आम्ही उभारलोय. कोणत्याही क्षणी पाय घसरेल आणि आम्ही खोल दरीत पडू. तपश्चर्या म्हणजे हे असं बरं का. ज्ञानोबाराय म्हणतात, अथवा निलागे निसरडा तपोदुर्गाचा आडकडा झोंबिती तपिये चाडा जयाचिया. ही तपश्चर्या म्हणजे काय, तर निसरड्या कड्यावरती उभारल्यासारखं आहे. केव्हा पाय घसरेल आणि काय प्राणाला त्या ठिकाणी मुकावं लागेल अशी असणारी तपश्चर्या असल्या कारणानं महाराज म्हणतात, अरे तपश्चर्याच्या माध्यमातून तुम्ही वैकुंठ प्राप्तीसाठी प्रयत्न करताय खरं, हा परंतु त्या ठिकाणची वस्तुस्थिती काय, लागे जीवानाश करणे बहु, या शरीराचा नाश त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. तपश्चर्या करायची आहे कशाकरिता, वैकुंठ प्राप्ती करता करायची नाही. मग ज्याच्याकरिता एवढं सगळं कष्ट सोसायचंय, एवढा सगळा त्रास सहन करायचा आहे, एवढ्या सगळ्या यातना सहन करायच्या, ते वैकुंठ नेमकं आहे तरी कसं, कुठं, नाही का, बघावं लागेल की काय वैकुंठ म्हणजे नेमकं आहे तरी काय. हा तर पहा, भगवंतानं स्वतः वास करण्याकरिता निर्माण केलेलं जे काय स्थान ते म्हणजे वैकुंठ. मग हे वैकुंठ भगवंतानं नेमकं निर्माण केलंय कसं, दृष्टांत आलाय त्याच्याकरता एक पहा. ज्या प्रकारे तुम्ही आम्ही मनुष्य प्राणी ऊस पिकवतो, पिकवलेल्या ऊसाचा रस तुम्ही आम्ही काढतो, तो रस शिजवतो आणि त्या शिजवलेल्या रसापासून अतिशय कुशलतेनं विविध प्रकारच्या साखरेची निर्मिती करतो. अगदी त्याच कुशलतेनं भगवंतानं काय केलंय, चैतन्याच्या साहाय्यानं या वैकुंठाची असणारी निर्मिती केलेली आहे. पहा, ऊस काढोनी गाळी जे सार, त्याची आळोनी की जे साखर, तिचे तिचेही नाना प्रकार, करती नानाकार अतिकुशल, तेवी चैतन्याची निश्चिते, मुसाउनी श्री भगवंते, वैकुंठ रचिले तेथे, निज सामर्थ्ये नांदावया. ज्या प्रकारे विविध प्रकारची साखर आपण त्या ऊसापासून निर्माण करतो, मोठी साखर आहे, मध्यम आहे, लहान आहे, खडी साखर आहे, विविध प्रकारच्या साखरेची निर्मिती करतो. अगदी त्याच प्रकारे भगवंतानं देखील काय केलं हो, त्या चैतन्याची असणारी निर्मिती केली आणि त्या चैतन्याच्या आधारावरतीच त्या वैकुंठाची असणारी स्थापना, वैकुंठ आमच्या भगवंतानं त्या ठिकाणी निर्माण केलाय. आपल्या सर्व सामर्थ्यासह तो परमात्मा त्या ठिकाणी नांदतो.
मग त्या वैकुंठामध्ये राहणारा आमचा हा परमात्मा आहे तरी नेमका कसा? तर पहा, त्या वैकुंठामध्ये वास करणाऱ्या परमात्म्याने काय केलंय? आपल्या मस्तकी मुकुट धारण केलेला आहे, कानामध्ये कुंडल आहे, मेखळा परिधान केलेल्या आहे, कमरेला पितांबर आहे, सोन साखळ्या त्या भगवंतानं परिधान केलेल्या आहे, गळ्यामध्ये त्या भगवंताचं अत्यंतिक प्रिय असणारं रत्न कोणतं हो? कौस्तुभ नावाचं, भगवंतानं ते देखील त्या ठिकाणी परिधान केलं. पहा, मुकुट कुंडले मेखळा, कासे मिरवे सोनसळा, कौस्तुभ झळके गळा, आपाद वनमाळा शोभत. आणखीन त्या परमात्म्याचं असणारं स्वरूप कसं आहे? भगवंतानं आपल्या कपाळावरती कस्तुरीचा मळवट भरलेला आहे, चंदनाची ओटी त्या भगवंतानं लावलेली आहे, गळ्यामध्ये वैजयंती नावाची वनमाळा आमच्या भगवंतानं परिधान केलेली आहे. नाही का महाराज वर्णन करतात, कस्तुरी मळवट चंदनाची होती, कस्तुरी मळवट चंदनाची होती, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे मळाळ कंठी वैजयंती, रुळे मळाळ कंठी वैजयंती, वैजयंती वैजयंती वैजयंती, कस्तुरी मळवट चंदनाची होती, कस्तुरी मळवट चंदनाची होती.